शशीनी या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे दारूच्या पाण्यात. दारूच्या पाण्यात गड्या तू बुडून राहतोस, दारूच्या पाण्यात गड्या तू बुडून राहतोस. भीमबाची शिकवण तू नशेमध्ये भुलतोस, भीमबाची शिकवण तू नशेमध्ये भुलतोस. स्वाभिमान सोडला तू लाचारीने जगतोस, स्वाभिमान सोडला तू लाचारीने जगतोस. बेईमानीच्या रक्ताने मताधिक्य भुलतोस, बेईमानीच्या रक्ताने मताधिक्य भुलतोस. राजकीय क्रांतीला तू स्वार्थामुळे भुलतोस, राजकीय क्रांतीला तू स्वार्थामुळे भुलतोस. दारूसाठी घेतो पैसा किड्यावाणी जगतोस, दारूसाठी घेतो पैसा किड्यावाणी जगतोस. दारूच्या पाण्यात गड्या तू बुडून राहतोस, भीमबाची शिकवण नशेमध्ये भुलतोस, भीमबाची शिकवण नशेमध्ये भुलतोस.